चला तर मंडळी, आज आपण एका नवीन पद्धतीने लसूण, खोबरं आणि शेंगदाणे याची मस्त आणि जबरदस्त अशी चटणी पाहणार आहोत, जे की तुम्ही जर एक पोळी खात असाल तर त्या जागी दोन पोळ्या खाल इतकी चविष्ट ही चटणी तयार होते. तर ती कशी बनवली ते पाहूया आपण आता व्हिडिओमध्ये. तर इथे मी पॅन गॅसवरती गरम होण्यासाठी ठेवलेला आहे, त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे घातले. आता प्रमाणसुद्धा तुम्हाला अगदी अचूक सांगणार आहे. शेंगदाणे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे आहे. इथे आपले 70% शेंगदाणे भाजले, पण आपल्याला आणखीनसुद्धा 30% शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. तर मंद गॅसवरती असे फुटेपर्यंत शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहे. असे शेंगदाणे भाजल्यास चटणीसुद्धा जास्त दिवस टिकते. आता शेंगदाणे भाजून झाले ते एका डिशमध्ये काढून घ्यायचे. त्याच वाटीने एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे किसून. आता हे खोबरंसुद्धा आपल्याला तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं आहे. एकदम खुसखुशीत आणि तांबूस रंगावरती भाजून घ्यायचं. सांगितल्याप्रमाणे आपली चटणी जास्त दिवस टिकावी यासाठी ह्या जिन्नस भाजताना अगदी अशी काळजी घ्यायची आहे. ही चटणी तुम्हाला महिना ते 2 महिने अगदी आरामशीर टिकते, खराब होत नाही जर तुम्ही अशा पद्धतीने केली तर. आता खोबरं आणि शेंगदाणे छान भाजून झाले, याला आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. पण आपल्याला आणखीन एक गोष्ट भाजून घ्यायची. तर आता इथे आपण पहा 20 ते 25 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे. ह्यासुद्धा आपल्याला थोडीशी तेलाची धार सोडून भाजून घ्यायच्या आहे. जास्त तेल घालायचं नाही, अगदी एक पोहे खायचा चमचाभर तेल घातलं आणि त्यामध्ये हा लसूण जो आहे तो डाग पडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा. तेल न घालता पटकन लसूण भाजणार नाही, त्यामुळे तेल घालून पटकन असा लसूण आपला हा डाग पडेल इथपर्यंत आपण हा भाजून घेतलेला आहे. लसूणसुद्धा आपला भाजून तयार झालेला आहे. आता ह्या सर्व जिन्नस आपण थंड करून घेतल्या. त्या व्यतिरिक्त आपल्याला इथे लाल तिखट लागणार आहे आणि चवीपुरतं मीठसुद्धा लागणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे लाल तिखटाचा वापर करू शकता. आता हे सुरुवातीला आपल्याला खोबरं आणि शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहे. पूर्ण थंड करून घेतल्यानंतरच हे आपल्याला बारीक करायचं. चरडभरड बारीक झालं की त्यामध्ये हा भाजून घेतलेला लसूण आपल्याला घालायचा आहे. आता लसूण भाजून घ्यायचं कारणसुद्धा चटणी टिकवण्यासाठीच आहे. तर पहा, त्यानंतर आपल्याला हे मीठ आणि तिखटसुद्धा आपण यामध्ये घालून घेतलं. आता मिक्सर चालू बंद करून आपल्याला इथे आपली अशा पद्धतीने चटणी तयार करून घ्यायची आहे. तर इथे अगदी झटपट आणि मस्त चवीची चटणी इथे आपली तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही तुम्ही कसल्याही भांड्यामध्ये ठेवली तरी खराब होणार नाही. तर इथे माझ्याकडे अशी पसरट एक झाकणाची भरणी आहे, त्यामध्ये मी ही सर्व चटणी जी आहे ते काढून घेणार आहे. ते मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली किंवा चटणीची रेसिपी आवडली असल्यास नक्कीच परिवारासोबत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका रेसिपीसह, तोपर्यंत धन्यवाद.